श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या उपवासाचे स्त्री व पुरुषांनी पाळावयाचे महत्त्वाचे नियम म्हणजेच 9 दुर्मिळ तोडगे. लवकरच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गेची पूजा केली जाते. या दिवशी देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीचे 9 दिवस भाविक देवीची भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक किंवा भक्त 9 दिवस उपवास करतात. म्हणूनच आज आपण नवरात्रीच्या दिवसामध्ये कोणते नियम पाळावेत हे पाहणार आहोत. चला तर मग कोणते नियम आहेत ते पाहूया. 1. नवरात्रीच्या व्रतामध्ये पाळण्यामागचा भाविकांचा मुख्य उद्देश असतो आदिशक्ती अंबाबाईचा आशीर्वाद मिळवणे. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. तुम्ही मंदिरातही जाऊन देवीचे दर्शन घेऊ शकता. 2. सर्वत्रच नवरात्रीत वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव असतो. हा उत्सव 10 दिवस चालतो. म्हणूनच नवरात्रीचा उपवास खूप भाविक लोक करतात. पहिल्या दिवशी कलश स्थापना म्हणजेच घट बसवणे आणि पहिल्या दिवशी उपवास व शेवटच्या दिवशीही उपवास करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला जातो. नवरात्रीचा उपवास करण्याने पलंगाऐवजी जमिनीवर झोपावे, म्हणजेच पलंगावर किंवा सोफ्यावर बसू नये. लाकडी फळीवर तुम्ही झोपू शकता. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी मऊ गादीचा वापर करणे टाळावे. शक्य असल्यास तर तुम्ही 9 दिवस गादीशिवाय चटईवर किंवा घोंगडीवर झोपू शकता. नवरात्रीचा उपवास करणाऱ्या व्यक्तीने या दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन आवर्जून करावे. यासोबत आपल्या वागण्यात क्षमाशीलता, आदर, उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा. मा दुर्गा व तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळ व संध्याकाळ आरती करावी, कथा ऐकावी. नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 3, 5, 7, 14 असे पारायण करावे आणि मातेची आरती पूजा करावी. नवरात्र हा एक शुभ मुहूर्त आहे. यावेळी या कालावधीमध्ये नखे कापणे, केस कापणे, मुंडन करण्यास सक्त मनाई असते.
नवरात्रीमध्ये मद्यपान, मांसाहारी पदार्थाचे सेवन करू नये, कारण ते तामसिक पदार्थाच्या श्रेणीत येतात. नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि सभोवतालची शुद्धता महत्त्वाची नसते, तर विचाराचीही शुद्धता तितकीच महत्त्वाची असते. इतरांच्या नकारात्मक गोष्टीबद्दल बोलणे, विचार करणे नक्कीच या दिवसांमध्ये टाळावे. नवरात्रीच्या उपवासादरम्यान जर तुमच्या घरामध्ये मासिक पाळी आली तर काही गोष्टी लक्षात ठेवून उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रीला पहिल्या व चौथ्या दिवसांपर्यंत मासिक पाळी आली असेल तर कलशपती किंवा भटजीद्वारे, ब्राह्मणाद्वारे किंवा घरातील व्यक्तींद्वारे स्थापन तुम्ही करू शकता. जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत 4 दिवस पूजा करू नये. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचा प्रसाद तयार करू नये किंवा पूजेच्या ठिकाणी तुम्ही जाऊ नये. या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिल्या तर तिने कन्यापूजन आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन व हवन कुटुंबातील कोणत्याही सदस्याने केले तरीही चालते. जर तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमीला व्रत सोडत असाल तर कन्यापूजन करून 9 मुलींना खाऊ घालावा आणि त्यांना दीक्षा द्यावी, तरच उपवासाचे फळ मिळते. कारण या नवकन्या म्हणजे नवदेवीची रूपे असतात. अशा प्रकारे आपल्याला या मुलींना खाऊ किंवा भेटवस्तू देऊन उपवास सोडायचा असतो. तुमच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ, कडधान्ये यापासून दूरच राहा. कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ शक्यतो टाळा. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, रवा याचे सेवन उपवासाच्या कालावधीमध्ये करू नये. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार खाऊन संतुलित केला पाहिजे. हा आहारामध्ये मांसाहार, जास्त तळलेले पदार्थ खाणे टाळावे. ताजी फळे, हंगामी भाज्या खाणे समाविष्ट करावे. सात्विक आहारामुळे तुम्हाला शांतता लाभते आणि तणावाची पातळी कमी होते. नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळी, भेंडी, सुरण, लिंबू, कच्चा किंवा अर्धा पिकलेला भोपळा, कच्चा भोपळा, टॅमॅटो, काकडी, गाजर.
तर काही ठिकाणी फक्त दूध किंवा ड्रायफ्रूट्स खाऊनही उपवास केला जातो. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी नवमीला उपवास करावा. संध्याकाळी आरती करून नंतर घट हलवून देवीला नैवेद्य दाखवून परडे भरून उपवास सोडला जातो. दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी संबंधित हा सण आहे. वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो. हे 9 दिवस देवी दुर्गा आणि तिच्या 9 अवतारांना नवदुर्गा समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे उपाय करा. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश अवश्य स्थापन करा. त्याने घरात देवीचे आगमन होते आणि ती प्रसन्न होते. 2. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यावा. याने दुर्गादेवी अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. 3. जर तुमच्या घरामध्ये दुर्गादेवीचा वास असावा असे वाटत असेल तर ह्या 9 दिवसाच्या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये पारिजातकाचे झाड अवश्य स्थापन करा किंवा आणून तुम्ही लावू शकता, कारण दुर्गादेवीला पारिजातक अतिशय प्रिय आहे. त्यामुळे देवी दुर्गा प्रसन्न होते व घरात सुख समृद्धी आणि शांती नांदते. तुमच्या घरात बागेत दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तुळशीचे रोप अवश्य लावा. यामुळे लक्ष्मी आणि दुर्गादेवी या दोघीही प्रसन्न होतात. त्यामुळे घरातील तिजोरी संपत्तीने भरलेली राहते. 5. माता दुर्गेला जास्वंदाचं फूल खूप प्रिय असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि भक्ताला इच्छित फळ प्रदान करते. 6. कुटुंबातील सदस्यांची तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीच्या दिवशी दुर्गा मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यात तुपाचा दिवा लावा. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय तुम्हाला तुमच्या शत्रूवर विजय मिळवून देतो. 7. इच्छा पूर्ण करण्यासाठी हे उपाय नक्कीच करा.
तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही महानवमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण केले पाहिजे. यामुळे मानसिक शांतता मिळते. जर तुम्हाला या दिवशी संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करता येत नसेल तर तुम्ही किमान तुमच्या 12व्या अध्यायाचे पठण नक्की करावे. असे केल्याने मनोकामना पूर्ण होते. 8. विवाहित महिलांनी हे उपाय करावेत. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या 9व्या तिथीला माता सिद्धिदात्रीची सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्य मिळते. 9. नवरात्रीची नवमी तिथी अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायाने पालन केल्यास अनेक फायदे मिळू शकतात. यासोबतच काही नवीन सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप शुभ आहे. या दिवशी नवीन काम सुरू केल्याने नक्कीच यश मिळते. अशा प्रकारे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला काही गोष्टी करावयाच्या आहेत किंवा काही गोष्टी आवर्जून टाळायच्या आहेत, असे महत्त्वाचे तोडगे आज आम्ही या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ते नक्कीच पालन करावे.